नमस्कार मंडळी, आता आम्ही गावाकडे आलेलो आहोत आणि गावाकडची सकाळ पाहतो मी. आता सकाळचे 6 वाजले तरी किती छान उजेड पडलेला आहे. तर सासरे माझे बसलेले होते, पाणी तापवत होते आणि त्यानंतर बाळपण उठलं लगेचच, स्वामी उठलेला आहे, तर त्याला मी झोपवलं, झोळीमध्ये टाकलं आणि त्याला झोका देत देत मी घरातलं झाडून घेतलं होतं आणि त्यानंतर मी ओटा स्वच्छ धुवून घेत होते. आता इथे माझ्या सासऱ्यांना माहिती नव्हतं की कॅमेरा चालू आहे म्हणून, तर मी चोरीने खिडकीमध्ये मोबाईल ठेवला होता आणि व्हिडिओ काढून घेत होते, कारण त्यांना आवडत नाही. तर मी गपचूप व्हिडिओ काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी पाणी टाकलं सगळीकडे. आता पाईप लावायचा होता पण बाळ झोपलेला होता आणि तेवढा टाईम नव्हता, त्याच्यामुळे मग मी पटकन हंड्यानेच पाणी ओतून घेतलं आणि मस्त ओटा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर स्वामीला झोक्यातनं काढून घेतलं आणि त्याला दाखवलं मी मस्त सगळीकडचा परिसर थोडंसं फिरवलं. त्यानंतर मी त्याला खायला घातलेलं आहे. आता गावाकडे दूध वगैरे एकदम ओरिजिनल भेटतं, फ्रेश भेटतं, त्याच्यामुळे तो तिकडे गेल्यावर मला जेवणासाठी अजिबात त्रास देत नाही. एक तेवढं बरं आहे की मला तो त्रास देत नाही जेवणासाठी. त्यानंतर मी आंघोळ केलेली आहे आणि त्या हा रडत होता की मला बाहेर घेऊन चल अजून पुन्हा एकदा, पण मी काय त्याला बाहेर घेऊन गेले नाही, कारण सासऱ्यांना जायचं होतं शेतामध्ये, शेळी वगैरे घेऊन जायचं होतं. तर त्यांना मी चहा करून दिला, सासऱ्यांना चहा दिला. त्यानंतर मी सुद्धा चहा पिलेला आहे. आणि कोणाकोणाला प्लेटमध्ये चहा आवडतो, मला गावाकडे गेले तर मी पर्सनली खूप म्हणजे प्लेटमध्ये चहा पिते, मला आवडतं. त्यानंतर माझ्या आजी आलेल्या होत्या, गावातल्याच आहेत. मी त्यांना म्हटलं मी व्हिडिओ चालू करते, लगेच त्यांनी काय डोक्यावर वगैरे पदर घेतला आणि मस्त टाईट बसलं. त्यांना असं वाटत होतं की मी फोटोच काढते का काय म्हणून. <laughs> तर मी व्हिडिओ घेतला त्यांना बोलत बोलत, भाकऱ्या करत होते मी. आणि आता आत्या गेलेल्या आहेत, माझ्या नंदेकडे गेलेले आहेत, त्याच्यामुळे घरातले सगळे कामं आवरून आम्हालासुद्धा जायचं होतं. तर मी इथे बाळाला दूध भाकरी खायला घालत आहे. मला आणि कारभाऱ्यांना आज उपवास आहे, तर आता शेजारच्या माझ्या आत्याच आहेत त्या पण, तर त्यांनी मला दही आणून दिली आणि मी मस्त दही आणि जी फ्रीमध्ये असते गावाकडे म्हटल्यावर एकदम मजाच मजा असते.
मग मी आणि कारभाऱ्यांनी मस्त आम्ही साबुदाणा खाल्लेला आहे आणि आता आम्हाला जायचं आहे नंदेकडे, कार्यक्रम आहे त्यांच्याकडे. पटकन लाईक अँड सबस्क्राईब.